नमस्कार, मी संदीप देसाई. या स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपल्याला माहीत आहे की लॉकडाऊनच्या काळामध्ये शाळा बंद होत्या, मात्र मागच्या काही दिवसांपासून आता ऑनलाईन क्लासेसला सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी धडे गिरवायला लागलेले आहेत, मात्र या सगळ्यामध्ये पालक आणि शाळा व्यवस्थापन यांच्यामध्ये एक संघर्ष निर्माण झालेला आहे. तो संघर्ष आहे फीवरून. जर शाळा सुरू नाही तर फी का भरायची असं पालकांचं म्हणणं आहे. ट्युशन फी द्यायला मात्र पालक तयार आहे, तर दुसरीकडे क्लासेस ऑनलाईन सुरू आहेत, शिक्षक काम करत आहेत, त्यांना या सगळ्यामध्ये पगार द्यायला हवा अशी आता शाळेची भूमिका आहे आणि त्यामुळे कुठेतरी हा संघर्ष निर्माण झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये सरकार बघ्याची भूमिका घेत आहे असा सुद्धा आरोप पालकांनी केलेला आहे. या सगळ्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत आजच्या स्पेशल कार्यक्रमामध्ये, फी कशासाठी. आणि ही चर्चा करण्यासाठी आणि या चर्चेमध्ये आपले मुद्दे मांडण्यासाठी आपल्यासोबत पालक संघटना पुणेच्या अध्यक्षा jayashree deshpande आहेत आणि त्याचबरोबर फ्राउसी इंटरनॅशनल स्कूलचे चेअरमन रतन लत सुद्धा आपल्या सोबत आहेत. दोघांचे स्वागत. पहिल्यांदा मी jayashree deshpande यांच्याकडे जाणार आहे. जयश्रीजी, पालकांचं नेमकं म्हणणं काय?
खरं तर सध्याचे सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्याला IBN लोकमतचे इथे आभार मानू इच्छिते की आपण खूप मोठी चर्चासत्र आज इथे आपण घडवून आणलेलं आहे. आणि सध्याची पॅन्डेमिक सिच्युएशन ही सगळ्यांनाच माहिती आहे. आता जरी आपल्याकडे ऑनलाईन एज्युकेशन चालू असलं तरी ते ऑनलाईन एज्युकेशन हे फक्त किती इफेक्टिव्ह आहे ह्याचा पण विचार केला पाहिजे. सध्या जर बघितलं तर वेगवेगळ्या शाळा आपल्या जरी ऑनलाईन एज्युकेशन देत असतील तरी पण तेवढ्या प्रमाणामध्ये ते एज्युकेशन पुरत नाहीये आणि शाळांकडनं पालकांकडे पूर्ण फीसचा तगादा लावला जातोय. मग ते इन्स्टॉलमेंटमध्ये असो किंवा कुठल्याही प्रकारे असो. पण आज जेव्हा ह्या सिच्युएशनमध्ये आमच्या पालकांचे जर जॉब गेलेले आहेत, त्यांना स्वतःला सॅलरी जर का 40% आणि 50% त्यांची स्वतःची सॅलरी आज त्यांच्या हातामध्ये येत आहे. आणि खरंच बऱ्याच लोकांकडे तर बऱ्याच पालकांमध्ये घरात बऱ्याच डेथ झाल्यात, इकॉनॉमिकल सोर्सेस त्यांचे बंद झालेत, काहींचे कमी झालेले आहेत पर्सेंटाईलमध्ये. तर ह्या केसेसमध्ये आम्ही आज शाळेमध्ये फीस कुठल्या प्रकारची भरायची, कारण जर आमचं मुलं शाळेमध्येच जात नाहीये आणि जरी ऑनलाईन एज्युकेशन चालू असेल तरी त्या एज्युकेशनसाठी आमचाही बऱ्याच प्रमाणामध्ये खर्च वाढलेला आहे.
अगदी तुमचं म्हणणं लक्षात आलं. आपण बघितलं रतन लत सुद्धा आपल्यासोबत आहेत. रतनजी, या सगळ्यामध्ये आता पालकांचं म्हणणं आपल्याला बघितलं लक्षात आलं की ठीक आहे, ट्युशन फी आता क्लासेस सुरू आहेत, ट्युशन फी द्यायला पालक तयार आहेत, मात्र संपूर्ण फी घेतली जाते, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे, काय शाळांची भूमिका आहे?
पहिले प्रथम मी IBN लोकमतचा आभार मानतो की ही संधी दिलेली आहे स्कूल्सच्या माध्यमातून मला बोलायची. जयश्रीताईंनी जे आत्ता सांगितलं आहे त्या गोष्टी खरं म्हणजे तसं सोशली ॲक्सेप्टेबल आहे ते जे म्हणतायत ते, पण त्यांनी मला असं वाटतंय का एक पालकांनी ना 2-3 गोष्टी खूप महत्त्वाचे ते लक्षात केले पाहिजे. एक तर खूप मोठ्या प्रमाणात टीचर्सनी स्वतःला मॉडिफाय करून त्यांनी ट्रेनिंग घेऊन आणि खूप एफर्ट्स घेऊन ऑनलाईन प्रोग्राम सुरू केलेले आहेत. आज आपण सांगतो खूप इझिली, कारण घरामध्ये मुलं असल्यावरती ऑनलाईन टीचिंगचं किती महत्त्व आहे. मला असं वाटतं की घरी मुलं फक्त बसण्यापेक्षा जेव्हा ऑनलाईन टीचिंग होते आणि ऑनलाईनला जे एफर्ट्स घ्यावे लागतात ते खूप मोठ्या प्रमाणात आहे. हा एक पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा म्हणजे स्कूल पालक आणि एक टीचर म्हणून एक फॅमिली आहे, याचा प्रत्येक वेळी असा इश्यू का झाला पाहिजे मला कळतच नाही तो भाग. म्हणजे प्रत्येक वेळी याचा इश्यू करायचा, प्रत्येक वेळी याचा मोठा एक आंदोलन करायचं, त्याच्यात म्हणजे खरं म्हणजे what kind of education आपण स्वतः घेतोय किंवा देतोय मला कळत नाही.
बरोबर.
ह्या गोष्टी का एवढा मोठा बाऊ करतोय आपण. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्कूल्स, सगळ्या स्कूल्स बघितले तर हे कुठल्या तरी फाउंडरनी त्याचं आयुष्यातली पुंजी लावून शाळा काही ट्रस्ट मार्फत शाळा बनवलेल्या आहेत, काही लोकांनी स्कूल्स बनवलेले आहेत. आज प्रायव्हेट स्कूल्सवरती का सगळ्यात मोठ्या प्रमाणात का डिस्कशन केले जात आहे आणि बाजारीकरण होतंय, हे होतंय, ते होतंय, का असं बोलले जात आहे? का गव्हर्नमेंटचे स्कूल्स आज सुद्धा एम्प्टी चालत आहेत? म्हणजे गव्हर्नमेंट स्कूल्समध्ये 50% पण मुलं का जात नाहीये? का गव्हर्नमेंट स्कूलचा दर्जा मोठा होत नाहीये? का हा लोड सगळीकडे इक्वली डिवाइड होत नाही? का पेरेंट्सला वाटतंय का बा स्कूल फी जास्त घेतात? का पेरेंट्स सुद्धा स्कूल बरोबर एक असोसिएशन अशा पद्धतीचं करू शकतं का ती शाळा त्यांचीच असावी? का असं होत नाहीये? म्हणजे याच्या मागचं फक्त कारण आहे का छोटासा जो पॅन्डेमिक आहे किंवा मोठा पॅन्डेमिक आहे खरं म्हणजे हा, याच्यामध्ये एकमेकाला सांभाळणं तेवढंच गरजेचं आहे. आणि पेरेंट्सला हे लक्षात आलं पाहिजे का 85% of the fees are given to the teachers. म्हणजे हे टीचर्स कसे चालतील त्यांचे घरं? टीचिंग कम्युनिटी कशी प्रोटेक्ट करणार तुम्ही? म्हणजे टीचर्स आज सगळ्यात लास्ट प्रोफेशन म्हणून टीचिंग प्रोफेशन निवडले जातात, जे शिल्पकार या देशाचे युथ आणि या पिढीचे, त्याच्यासाठी काय करणार आपण? फक्त आपण वाद करून बसलेलो आहे का बा फी जास्त घेतायत, फी जास्त घेतायत, किती आहे फीस तशी जास्त?
अगदी रतनजी, आपण जयश्रीताईंना पण विचारूया.
एक मुद्दा विषय आहे.
जयश्रीजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता रतनजी म्हणतायत की शाळा व्यवस्थापकांना आता व्यवस्थापनाला पालक समजून घेत नाहीत, पालकांनी आता शाळेला सुद्धा समजून घ्यावं असं त्यांचं म्हणणं आहे.
खूपच चांगला मुद्दा सरांनी मांडलाय. मला खरं सरांचं अभिनंदन करायचं या ठिकाणी. आमचं म्हणणं नेमकं हेच आहे की शाळेनी आणि पालकांनी एकत्र बसून आपण ह्याच्यावर काय सोल्युशन बेस काम करू शकतो ते बघावं. याच्यासाठी आपल्याकडे जो PTA नावाचा एक घटक आहे की जो आपली मध्यस्थी करतो, त्या PTAsनी आपल्याला आपली मध्यस्थी करावी आणि पालकांचं जे काय म्हणणं आहे ते म्हणणं शाळेनी आणि मॅनेजमेंटपर्यंत पोहोचवण्याचं काम हे PTAsनी करावं. आज अशा किती शाळा आपल्याकडे अस्तित्वात आहेत की जिथे मॅनेजमेंट आणि PTA हे कन्फ्रंट करतात, भेटतात, एकमेकांमध्ये हेल्दी डिस्कशन होतं. सगळ्यात पहिल्यांदा प्रॉब्लेम इथेच आहे की मॅनेजमेंट ही एक बाजू आणि पालक ही दुसरी बाजू, याच्यामध्ये मध्यस्थी नाहीये. सर आत्ता जे म्हणाले तीच आमची पण इच्छा आहे की जॉईंट हँड करून आपल्याला आपली मुलं घडवायची, नो डाऊट. आणि दुसरा विषय जो येतो आपला फीसचा, तर आमचं नेमकं म्हणणं हेच आहे की आमचा कुठेही शिक्षकांना विरोध अजिबात नाहीये, कारण आज ते आमची मुलं घडवतायत, आपला पुढचा देश घडवतायत. पण ज्या गोष्टी आम्ही आत्ता सध्या या वर्षात वापरल्याच नाहीयेत त्याची फीस आम्ही कुठल्या प्रकारे द्यायची? आणि when we are also suffering from some pandemic situation, आज जर आमच्या घरामध्येच ती सॅलरी येत नाहीये, आज जर आम्ही ट्रान्सपोर्ट वापरलाच नाहीये, आज जर आमचं मूल शाळेत गेलंच नाही, लायब्ररी युजच नाही केली, आज जर का तुमच्या फूड यूज केलेलं नाहीये, अशा बऱ्याच गोष्टी, लायब्ररी यूज केलेली नाहीये, लाईट बिल तुम्हाला कमी येते, मेंटेनन्स कॉस्ट तुमची कमी झालेली आहे, अशा जर सगळ्या गोष्टी असतील तर आम्ही ह्या गोष्टींची फीस कुठल्या मार्गाने द्यायची? आमचा नेमकं काय होतं ना की जेव्हा पालक बोलतात तेव्हा त्याचा अर्थ असा येतो की हे टीचर विरोधक किंवा मॅनेजमेंट विरोधक, पण असं मुळीच नाहीये. आम्हाला कायम आवडतं की आम्ही आणि मॅनेजमेंट सोबत बसावं, पण येस नो डाऊट की याच्यामध्ये मॅनेजमेंटनी सुद्धा थोडीशी पालकांची बाजू ही समजून घेण्याची गरज.
अगदी जयश्रीजी, तुमचं म्हणणं लक्षात आलं. रतनजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक मुद्दा मांडला, तुम्ही जसं मगाशी सांगितलं की पालक आणि शाळा व्यवस्थापनानं एकत्र बसून यावर निर्णय केला पाहिजे किंवा याच्यावर विचार केला पाहिजे, पण शाळा व्यवस्थापन विचारात घेत नाही असा आरोप पालकांचा आहे.
मी टोटली ॲग्री करतो जे ताई म्हणताय. हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
दुसरा मुद्दा म्हणजे जिमखाना, लायब्ररी, कम्प्युटर, स्पोर्ट्स, ट्रान्सपोर्ट या सगळ्या गोष्टी वापरल्या जात नाही, तर त्याची फी का द्यायची असा सरळ सवाल आहे त्यांचा.
नाही, बरोबर आहे. पण आता ट्रान्सपोर्ट विषय जर आपण फक्त समजलं तर प्रत्येक स्कूलचं ट्रान्सपोर्ट स्ट्रक्चर हा वेगळा आहे. बरेच ट्रान्सपोर्टर्सनी आपल्या बसेस जे आहेत काहींनी इन्स्टॉलमेंट्सवरती घेतलेले आहेत. बरेच स्कूल्स आहेत त्यांचे डेट फ्री ट्रान्सपोर्टेशन आहे.
ठीक आहे, आपण ट्रान्सपोर्ट बाजूला ठेवूया.
या सगळ्या स्ट्रक्चर्सला बघून ड्रायव्हर्सचा जो पगार असतो तो कॉमन आहे. गाडीचं जे वेअर अँड टेअर आहे ते तिथंच जागेवरती आहे. त्याच्यानंतर RTOचा जो टॅक्स आहे त्याच्यामध्ये कुठेही डिस्काउंट नाही आहे. इन्शुरन्स तुम्हाला भरावाच लागतो आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहे. डेफिनेटली त्याच्यामध्ये फ्युल कॉस्ट नाही घेतली पाहिजे असं माझं ठाम मत आहे. पण फ्युल कॉस्ट नाही घेतली पाहिजे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग आम्ही शाळेमध्ये बस वापरत नाही त्यामुळे आम्ही आज येणार नाही. शाळेने कसं चालवावं किंवा ट्रान्सपोर्ट एखाद्या शाळेकडे जर ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट असेल त्यासाठी मी पहिले पण सांगितलं आणि मला वाटतं त्याला ताईंनी एग्री पण केलं का दोघांनी, पालक आणि शाळांनी एकत्र बसून याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. कारण ज्या स्कूल्सला इन्स्टॉलमेंट्स असतील किंवा हे असेल, त्यांनी त्या भरोश्यावरती घेतल्या असतील बसेस का या मुलांना आपल्याला सर्व्हिसेस द्यायचे. तर या पॅन्डेमिकमध्ये एकमेकांना सांभाळणं खूप गरजेचं आहे, मला असं वाटतं.
अगदी रतनजी, आता तुम्ही म्हणालात की बसेस आहेत शाळांनी इन्स्टॉलमेंटवर घेतलेल्या.
दुसरा मुद्दा होता आपला,
हां, सगळ्यात महत्त्वाचं आहे जे काही EMI वगैरे असतील किंवा काही जमापुंजी आयुष्याची लावलेली असते असं तुम्ही म्हणालात, पण या सगळ्यामध्ये पालक सुद्धा या सगळ्या कोरोनाच्या काळामध्ये आणि लॉकडाऊनच्या काळामध्ये त्रासलेले आहेत. तर शाळांना होणारं नुकसान पालकांच्याकडनंच वसूल करायची पद्धत आहे का? म्हणजे
बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये RTO, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटनी सुद्धा सपोर्ट केला पाहिजे, कारण खूप महत्वाचं आहे. याच्यामध्ये RTO tax कमी नाही झालेला आहे, कुठल्याही गोष्टीचं कमी नाही झालेलं आहे ना.
नाही, फक्त ट्रान्सपोर्ट पुरतं बोलत नाही मी, जिमखाना असेल, शाळेची इमारत असेल, तुमची कम्प्युटर लॅब असेल, या सगळ्याबद्दल बोलतोय.
तुम्ही एक लक्षात घ्या 2 मिनिटासाठी. जिमखाना ट्रान्स ज्या गोष्टी वापरले जात नाहीये स्कूलमध्ये, त्या गोष्टींसाठी प्रत्येक शाळाचं स्ट्रक्चर वेगळं आहे. प्रत्येक शाळांनी त्यावरती विचार केला पाहिजे आणि डेफिनेटली पालकांना समजून घेतलं पाहिजे. आम्ही या मताचा आहे, पण पालकांनी त्याच पद्धतीने शाळेला सुद्धा समजून घ्यायला पाहिजे, कारण शाळेला सुद्धा फिक्स कॉस्ट डेफिनेटली आहे. डेफिनेटली याच्यामध्ये काही गोष्टी जे लागत नाही वगैरे त्या गोष्टींचे पैसे घेण्यात तर काही अर्थच नाही आहे, ते मी समजतोय, माझा पण तोच व्ह्यू आहे. पण याचा आंदोलन करणं किंवा याचा मोठ्या प्रमाणात बाऊ करणं हे योग्य नाही असं मला वाटतं.
जयश्रीजी,
कारण इथं कसं आहे, मुलं घडवतोय आपण आणि आपल्याला कुठेतरी तो डायरेक्ट जो इफेक्ट जातोय तो टीचिंग कम्युनिटीवरती जातोय. कुठेतरी टीचर्सला असं वाटायला नको का आपण सोसायटीमधल्या सगळ्यात लास्ट प्रायोरिटीचे लोक आहेत असं वाटायला नको. आणि पालकसुद्धा रिस्पेक्टफुली सबमिट करतोय.
बरोबर.
पालकसुद्धा जेव्हा बोलतात ना तेव्हा ज्या पद्धतीने बोलतात टीचर्सशी किंवा मॅनेजमेंटशी, ते मला वाटतं ते ॲक्सेप्टेबल पण नाही आहे. इवन शाळा जे काही काही शाळा आहेत जे व्यवस्थित पालकांबरोबर बोलत नसतील, मला वाटतं त्यांना सुद्धा समजायला पाहिजे तर पालक हे एक फॅमिली आहे आणि आपण एकत्र पार्टनर मिळून मुलांना घडवायला पाहिजे. हा डेफिनेटली आर्थिक बाजू साईडला ठेवली पाहिजे दोघांनी, इवन पालकांनी आणि शाळांनी सुद्धा. पण काहीतरी वे आउट काढला पाहिजे ज्याच्याने ह्या सगळ्या गोष्टीचं डिस्कशन नको. आणि हल्ली आपण बघितलं का पालक एका मिनिटात व्हॉट्सअप ग्रुपवरतीच असतात, या टीचरनी काय केलं, त्या टीचरनी काय, पूर्ण वेळ पालक आणि आयांचा व्हॉट्सअप ग्रुप असतो, कुठेही पॉझिटिव्ह गोष्ट येत नाही. आता मला उलटं सांगा का कधी टीचर्सनी एखाद्या मुलांनी चूक केली असेल तर टीचर्स व्हॉट्सअप ग्रुप म्हणून मुलांचे फोटो जर फिरवायला लागले तर योग्य वाटेल का ती गोष्ट? टीचर्स कधीच करत नाही, कारण ते बेसिकली टीचर्स आहेत, त्यांना द्यायचं आहे काहीतरी, ते विद्या म्हणजे मंदिरच समजतात. का पालक त्यांना ते शाळाला स्वतःचं मंदिर समजत नाही? का ते अग्रेसिव्ह मुवमेंट घेतात इमिजिएटली?
अगदी रतनजी, या सगळ्यावर आता जयश्रीजींचं उत्तर घेऊया.
का गव्हर्नमेंट याच्यामध्ये मध्यस्थी करत नाही?
जयश्रीताई, आपण ऐकलं की कशा पद्धतीनं पालक सुद्धा शिक्षकांशी व्यवस्थित वागत नाहीत, शाळा व्यवस्थापनाशी व्यवस्थित वागत नाहीत, सुसंवाद कुठंतरी बिघडलाय असं वाटतंय, काय सांगाल या सगळ्यावर?
100%. याच्यामध्ये आता सरांनी जो मुद्दा काढला की आपल्याला जे टीचर्स लोकांची सॅलरी द्यायची असते किंवा अदर एक्सपेन्सेस, तर आमचं म्हणणं आहे की आजपर्यंत किती शाळांनी, सरांच्या स्कूलचं मला एक्झॅक्टली माहिती नाहीये, पण किती शाळांनी आपले ऑडिट रिपोर्ट्स गव्हर्नमेंटकडे सबमिट केलेले, किती PTAs लोक ऍक्टिव्ह आहेत, त्यासाठी शाळेकडनं कुठल्या प्रकारचं एखादी मीडिएटर कमिटी असली पाहिजे. PTAs ना इथे मेन प्रॉब्लेम सर असा आहे की PTAs ना त्यांच्या जबाबदाऱ्याच माहिती नाहीये. PTA हा फक्त फॉर्म केला जातो, तो चहापुरता जातो, एक मीटिंग करतो, दुसरी मीटिंग करतो. आज किती ठिकाणी PTAs ना बोलवल्या जातं, त्यांचं ट्रेनिंग घेतलं जातं, PTAs ना ट्रेन केलं जातं. खऱ्या अर्थाने हा PTA हा जो महत्वाचा घटक असतो की त्यांनी ह्या दोन्हीचाही एक मध्य काढला पाहिजे. आणि सरांच्या बोलण्यातनं मला थोडीशी एक नाराजी दिसते की पालक लोक टीचर्सना टार्गेट करतात, तर सर असं मुळीच नाहीये. ज्या टीचर्स आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करतात तिथे आमचे पालक लोक टीचरांचं कोऑपरेट पण करतात, ते कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, पण आम्हालाही कायम हवंच असतं की मध्यस्थी आम्हाला दुवा हवा असतो. कारण आज आम्ही आमच्या पोटचा गोळा 4, 5, 6 तास त्यांच्याकडे ठेवतो. आणि पर्टिक्युलरली आम्ही तर असं म्हणू की आम्ही म्हणतो की आईच्या नंतर, जन्मदात्या आईच्या नंतरची खरी दुसरी आई कोण असते तर ती टीचर असते, कारण त्या टीचर आमच्या मुलांना घडवत आहेत, सगळ्या प्रकारचे संस्कार हे त्यांच्याकडनं येत आहेत.
बरोबर आहे, बरोबर.
पण बऱ्याच वेळेला काय होतं ना की तुमच्यापर्यंत, म्हणजे परत एकदा तोच विषय येतो की मॅनेजमेंटपर्यंत फक्त रॉंग मुद्दे पोहोचतात, राईट मुद्दे कधीही तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आमच्या टीचर काय काय चांगल्या गोष्टी करतात हे आम्ही शेअर करत असतो, पण ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. कारण मला माहिती नाही की नेमकं ह्याच्यामध्ये कोणाचा आणि काय इंटरेस्ट असतो, की दोन जे एक घटक बाजूला केल्या गेले, याच्यासाठी थोडंसं मॅनेजमेंटनी दोन पावलं पुढे यावे. तुम्ही या, बसा, आमच्या पालकांबरोबर बोला, त्यांच्यात समजून घ्या. आज कसं होतं ना सर की आमच्या पालकांना कोणी ऐकूनच घेणार नाहीये, मग त्यामुळे मोर्चे काढल्या जातात किंवा कुठेतरी विरोध दर्शवला जातो.
अगदी. अगदी, म्हणजे पालक आणि शाळा व्यवस्थापन यांच्यामध्ये संवाद सुद्धा साधला गेला पाहिजे, एकत्र बसून विचार केला पाहिजे.
आणि ह्याचा फक्त
आणि या सगळ्यामध्ये आता पालक आणि शाळा व्यवस्थापनाचा वाद सुरू असताना सरकार, शिक्षण मंत्री नेमक्या कुठं आहे, त्यांची भूमिका काय आहे, ते बघ्याची भूमिका घेत आहेत अशा प्रकारचा आरोप सुद्धा पालक करतायत. ही चर्चा सुरू ठेवणार आहोत, एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर या स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. फी कशासाठी यावर आपण चर्चा करतोय. शाळा व्यवस्थापन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालक यांच्यामध्ये सुरू असलेला जो वाद आहे त्यावर आपण चर्चा करतोय. आणि आपल्यासोबत पालक संघटनेचे अध्यक्ष jayashri deshpande आहेत आणि त्याचबरोबर चेअरमन फ्रावशी इंटरनॅशनल स्कूलचे रतन लत सुद्धा आपल्यासोबत आहेत. या सगळ्यामध्ये आपण जर बघितलं तर जयश्रीताई, माझा आवाज येतो तुमच्यापर्यंत?
हो, येस येस, हॅलो.
तुम्ही अनेक वेळा सांगितलं की पालक शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेत असतात किंवा शिक्षण मंत्र्यांची भेट घेत असतात, लोकप्रतिनिधींची भेट घेत असतात. या सगळ्यामध्ये सरकार म्हणून किंवा शिक्षण अधिकारी म्हणून त्यांची काय भूमिका असायला हवी आणि त्यांच्याकडनं ती तुमच्या अपेक्षा पूर्ण होताना दिसत आहेत का, की थातूर मातूर फक्त आश्वासनं दिली जात आहेत?
इथे सगळ्यात मोठी जी दरी आहे ती हीच आहे की इथे आम्ही जेव्हा एज्युकेशन ऑफिसमध्ये जातो तेव्हा इथे डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टर ह्यांच्याकडे कुठलेच अधिकार नसतात. ह्यांच्याकडनं फक्त आमच्याकडचं लेटर घेतल्या जातात आणि ते वरती पाठवल्या जातात. ते वरती कुठे जातं, त्याचं पुढे काय होतं हे माहिती नाही. शिक्षण मंत्र्यांना हजारो वेळा निवेदन देऊनही त्याचा कधीही कुठलाही उपयोग होत नाही. आणि त्याच्यानंतर आजपर्यंत जे प्रायव्हेट स्कूल्सचे ऑडिट रिपोर्ट्स आहेत ते ऑडिट रिपोर्ट्स कुठेही गव्हर्नमेंटकडे सबमिट केलेले नाहीयेत. जर ऑडिट रिपोर्ट सबमिट केलेले आहे, काही शाळांमध्ये असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे की त्यांच्या ऑडिट रिपोर्टमध्ये सरप्लस अमाऊंट त्यांच्याकडे अवेलेबल आहे. मग त्या सरप्लस अमाऊंटमधनं ह्यांनी टीचर लोकांची सॅलरी करावी आणि शिक्षण मंत्री याच्यामध्ये लक्ष द्यायला तयार नाहीयेत. खूप कमी प्रमाणामध्ये आपले जे अधिकारी लोक आहेत त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतात, फक्त कागद पाठवतात. आणि आता सध्या तर कोविडचं निमित्तच खूप मोठं चांगलं त्यांना सापडलंय. आणि प्रतिनिधी आमदार खासदार यांच्याकडे जरी तुम्ही गेलात तरी ते लोक पण तुम्हाला आज उद्या आज उद्यावरती चालतं, पण आमच्याकडे ठोस आम्हाला उपाय कोण देणार आहे आज ह्याच्यावरती? आज शाळा तगादा लावते, नाही म्हटलं तर आमच्या पालकांना त्याच्यामध्ये फीस भरावीच लागते. कुठूनही काहीही करून आज पालक इतका घाबरलेला आहे की आज फीस नाही भरला तर शाळा लोक शाळा आयडीज ब्लॉक करतात. मग आमच्या मुलांचं तुम्ही शैक्षणिक नुकसान पण करताय की नाही? याच्यावरती कोण मध्यस्थी कोण करणार आहे? शिक्षण मंत्री किंवा पुण्यात अधिकारी कोणी असतील? अधिकारी लोक जे नोडल ऑफिसर्स नोंदलेले आहेत त्या नोडल ऑफिसर्सचे फोन लागत नाहीत, ते लोक फोन घेत नाहीत आणि फोन घेतले तरी त्याच्यावर कुठली कारवाई केल्या जात नाही. मग हा सगळा गदारोळ किती दिवस चालणार आहे? आणि ह्याच्यावरती शिक्षण मंत्र्यांनी स्वतः लक्ष द्यावं.
अगदी
कालच बच्चू कडूंनी एक स्टेटमेंट केलेलं आहे, कालचे त्यांची एक न्यूज होती की पण प्रायव्हेट शाळांनी 50% फीस घ्यावी पालकांकडनं, पण ह्याच्यावरती अंमलबजावणी किती होणार आहे? आणि बच्चू कडूंचं आतापर्यंत हजार वेळा हजार गोष्टी सांगून झाल्या, त्याच्यावरती कोण किती प्रॉपरली काम करणार आहे ह्याच्याबद्दल खूप शंका आहे आम्हाला. त्याच्यामुळे सरकार म्हणून सरकारने स्वतःची जबाबदारी वेळेवरती उचलण्याच्या बाजूला.
अगदी रतनजी जयश्रीताईंनी काही मुद्दे मांडले आपले, आपण पण आता ऐकलेले आहेत मुद्दे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही मगाशी ज्या पद्धतीनं सांगितलं की शाळांनी सुद्धा खर्च केलेला आहे आणि खरंच शाळां जर शिक्षकांचे पगार असतील किंवा काही गोष्टी शाळांनी भौतिक सुविधा केल्या असतील विद्यार्थ्यांसाठी, त्यांचे पैसे येणं आणि ते इन्स्टॉलमेंट भागवणं गरजेचं आहे.
ऐकतोय.
पण या सगळ्यामध्ये पालक सुद्धा सध्या कोरोनाच्या काळामध्ये अडचणीत आहेत, शाळांनी समजावून घेणं गरजेचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, फी आली नाही म्हणून की व्हॉट्सअप ग्रुपमधून त्या मुलाला काढून टाकायचं, त्याचे ID block करायचे, हे सुद्धा शाळांनी कुठेतरी थांबवायला पाहिजे ना.
नाही, माझं त्याच्यावरती एक खूप छान सजेशन आहे. बेसिकली जो फीजचा मुद्दा आहे ना, पालकांनी ना बेसिकली 50% तरी फीस, 70%, 80% जी काय त्यांना योग्य वाटेल ती अपोज करून भरली पाहिजे. बेसिकली पालक एक रुपया भरत नाही अख्खाचा अख्खा वेळ, आणि त्याच्यानंतर ते काय म्हणतात का बाबा आम्ही फीस भरणार नाही. एक रुपया भरत नसल्यावर सुद्धा तुम्ही वाद करू शकता, हे चुकीचं आहे. मला असं वाटतं काहीतरी तुम्ही एक बसून त्याच्यावरती डेफिनेटली सोल्युशन पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये काय आहे का डायरेक्टिव्ह गव्हर्नमेंटकडनं आले होते का काय केलं पाहिजे, त्या डायरेक्टिव्हवरती ऑनरेबल हायकोर्टात शाळा गेली होती, पालक पण त्याच्यामध्ये होते. तर हायकोर्टनी असे कुठलेही प्रकारचं आदेश दिलेले नाही स्कूलला डायरेक्टिव्हसाठी. सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते तेव्हा पालकांनी तो सुप्रीम कोर्टचा SLP तो विड्रॉ करून टाकला होता, कारण सुप्रीम कोर्टाचं ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचं म्हणणं असं होतं का बा प्रत्येक स्टेटची पॉलिसीज वेगळी आहे, तिथं स्टेट गव्हर्नमेंटनी मला वाटतं इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि मिडिएशन केलं पाहिजे. मला पर्सनली असं वाटतंय का एक रुपया न भरता जे पालक आंदोलन करतात हे मुळात चुकीचं आहे.
पण रतनजी माझा शेवटचा प्रश्न की तुम्ही आता म्हणालात की पालकांनी एक रक्कम भरली पाहिजे, 50% 60% किती असेल ते, पण पालकांचं पण असं म्हणणं आहे की शाळा पालकांना विश्वासातच घेत नाही, फरमान काढते एवढी फी भरा तेवढी फी भरा, यासाठी एकत्र बसणं आणि पालकांना विश्वासात घेणं पण गरजेचं आहे.
ते जर कुठले शाळा करत असतील तर हे चुकीचं आहे, मी हे सुद्धा एक्सेप्ट करतो, बरं का, हे चुकीचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये काय आहे का पालकांनी आणि शाळांनी जर एकत्र बसले तर हा विषय संपतो. कारण माझ्या हिशोबाने आतापर्यंत ॲटलिस्ट नाशिक सिटीमध्ये जेवढ्या स्कूल्स आहेत आमच्या डोळ्यासमोर आणि काही मुंबईच्या स्कूल्स आहेत, इथं जर काही इश्यू असेल तर पालक आणि स्कूल मॅनेजमेंट बसून हे रिझॉल्व्ह झालेले इश्यू आहेत. आज या पॅन्डेमिकमध्ये स्कूल्सला सुद्धा पालकांना सांभाळायचं आहे आणि त्या सेम वेला पालकांना सुद्धा शाळेला सांभाळायचं आहे. हेच मी पहिल्यापासून मुद्दा सांगतोय.
बरोबर.
वाद करून उपयोगच होणार नाहीये याच्यामध्ये.
अगदी रतनजी, एकंदरीत तुमचा मुद्दा लक्षात आला. आपण बघितलं फी कशासाठी यावर आपण चर्चा करतोय आणि या सगळ्यामध्ये आता जर पालक संघटना असतील किंवा शाळांचे प्रतिनिधी असतील यांचं एकच म्हणणं आता आलेलं आहे की दोघांनी एकत्र बसून ठरवायला पाहिजे. काही शाळा जर अन्यायकारकपणे अशा प्रकारची फी किंवा फरमान काढत असतील तर ते चुकीचं आहे. आणि या सगळ्यामधला जर वाद आहे तो म्हणजे, आणि या सगळ्यामधलं पालकांचं म्हणणं आहे ते म्हणजे की आता सरकार याकडे दुर्लक्ष करते, निवेदने दिली, अनेक वेळेला तक्रारी केल्या, आंदोलनं केली, मात्र हे सगळं कुठंतरी थांबायला हवं. पालक आणि शाळा व्यवस्थापन यांनी एकत्र येऊन विचार केला पाहिजे, एकत्र येऊन चर्चा करून यामधून मार्ग काढायला पाहिजे आणि शिक्षण खात्यानं सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे गांभीर्यपूर्वक, कारण उद्याची पिढी घडवण्याचा हा सगळा विषय आहे, त्यामुळे हे हलक्यामध्ये घेऊन चालणार नाही. आपल्यासोबत jayashree deshpande पालक संघटनेचे अध्यक्ष आणि फ्राउसी इंटरनॅशनल स्कूलचे चेअरमन रतन लथ आपल्यासोबत सहभागी झाले होते. तुम्हा दोघांचेही धन्यवाद. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.